नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष मास विशेष लक्ष्मी मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. मुखात दिला पानाचा विडा, लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. मुखात दिला पानाचा विडा लक्ष्मी आईने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज बाई माझ्या घराला. लक्ष्मी माता की जय. धन्यवाद.